हॅलो, मी डॉक्टर मिहिर चितळे, मी कन्सल्टंट oncosurgeon आहे आणि आज आपण ब्रेस्ट कॅन्सरबद्दल बोलणार आहोत. तर breastcancer हा झाला आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं? तर सगळ्यात महत्त्वाचं जे सध्या बऱ्याच लोकांना सांगितलंही जातं आणि एक्सप्लेन केलं जातं ते म्हणजे सेल्फ एक्झामिनेशन. सेल्फ एक्झामिनेशन ही अगदी सोपी अशी एक्झामिनेशन आहे जी कुठलीही बाई घरच्या घरी करू शकते. त्याचे सगळे डिटेल्स अगदी व्यवस्थित इंटरनेटवर किंवा गुगलवर अवेलेबल आहेत. महिन्यातनं एकदा किंवा 2 महिन्यातनं एकदा ॲटलिस्ट हे सेल्फ एक्झामिनेशन केलं पाहिजे. आता सेल्फ एक्झामिनेशन करताना जर का असं जाणवलं की काहीतरी लंप आहे किंवा गाठ आहे जी ब्रेस्टमध्ये किंवा ॲक्झिला किंवा आर्मपिट ज्याला आपण म्हणतो काखेत, अशी कुठलीही गाठ जाणवली तर पहिली गोष्ट म्हणजे you need to go and consult your doctor. तर डॉक्टर काय करतात, तर व्यवस्थित एक्झामिनेशन करतात आणि त्यानंतर निर्णय घेतला जातो की कुठल्या टेस्ट पुढे केल्या पाहिजेत. तर आता टेस्ट ज्या आहेत डायग्नोज करायला breastcancer ह्या कुठल्या करतात? क्लिनिकल एक्झामिनेशन झाल्यानंतर इमेजिंग स्टडीज ज्याला आपण म्हणतो, इमेजिंग स्टडीजमध्ये ब्रेस्टची सोनोग्राफी केली जाते, सोनोमॅमोग्राफी केली जाते आणि त्यामध्ये गाठ आहे ती काय साईजची आहे, कुठल्या टाईपची आहे, कॅन्सरस असण्याची शक्यता आहे की नाही आहे, या सगळ्या गोष्टी त्या इमेजिंग स्टडीजमध्ये आपल्याला कळतात. तर एकदा जर का शंकास्पद गाठ आहे असं कळलं किंवा कुठल्याही गाठीचा साईज थोडा कन्सिडरेबल आहे की बाबा थोडी मोठी गाठ आहे जी हाताला लागते, तर त्याची व्यवस्थित शहानिशा किंवा क्लिनिकल डायग्नोसिस हा केला पाहिजे. तर आता गाठ जी आहे झालेली त्याच्यामध्ये काय आपण टेस्ट पुढच्या करू शकतो इमेजिंगच्या पलीकडे, जेणेकरून कन्फर्म करता येतं की ती गाठ कॅन्सरस आहे की नाही. तर एक FNAC किंवा फाईन नीडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी ज्याला म्हणतो, बारीक सुई ती गाठ USG guided करू शकतो आपण, जी USGनी ती गाठ लोकेट होते आणि ती नीडल जी आहे ती एक्झॅक्टली त्या गाठीला जाऊन त्याचं आपण टिश्यू काढतो थोडासा आणि तो तपासायला पाठवतो. ह्या स्लाईड्सवर आपण जेव्हा बघितलं जातं मायक्रोस्कोप खाली त्यावेळेस आपल्याला ॲटलिस्ट ती मॅलिग्नंट किंवा कॅन्सरस आहे की नाही हे कळतं. अजून पुढचं जे इन्व्हेस्टिगेशन आहे ती म्हणजे ट्रूकट बायोप्सी. ट्रूकट बायोप्सीमध्ये आपण एक छोटीशी नीडल आतमध्ये त्याच्यात इंट्रोड्यूस केली जाते आणि त्या नीडलबरोबर तो टिश्यू बाहेर काढला जातो आणि तो टिश्यू प्रॉपर हिस्टोपॅथॉलॉजिकल एक्झामिनेशनसाठी दिला जातो. त्यामध्ये गाठ कुठल्या टाईपची आहे आणि त्याच्यात IHC studies हे दोन्ही आपण त्याचवेळी करू शकतो. तर आता हा झाला टिश्यू डायग्नोसिसचा भाग. टिश्यू डायग्नोसिस झाल्यानंतर जर असं आपल्याला लक्षात आलं की हे कॅन्सरस गाठ आहे तर त्याबद्दल आपल्याला काही गोष्टी नीट समजून घ्याव्या लागतात. आता गाठीचा साईज काय आहे, आता काखेमध्ये स्प्रेड झालेला आहे का, लिम्फ नोड्स किंवा ज्याला लसिका ग्रंथी म्हणतो त्याच्यात तो स्प्रेड झालेला आहे की नाही, आणि ह्या सगळ्या गोष्टींवर त्याचं स्टेजिंग ठरतं. आता स्टेजिंग साधारण क्लिनिकल स्टेजिंग झाल्यानंतर आपण एक पेट स्कॅन नावाची इमेजिंग स्टडी असते, ज्याच्यामध्ये बाकी कुठे पसर झाला आहे की नाही कॅन्सरचा हे बघितलं जातं. आता स्टेजिंगच्या प्रमाणे ट्रीटमेंटचा जो भाग असतो हा ठरवला जातो. तर स्टेज केल्यानंतर कुठली स्टेज आहे त्याप्रमाणे मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच आपण कुठल्याही कॅन्सरमध्ये घेतो. त्यामध्ये सर्जरीचा एक भाग असतो, एक मेडिकल oncologist किंवा किमोथेरपीचा भाग असतो आणि एक रेडिएशन किंवा रेडिएशन oncologist ज्यांना म्हणतात. एखाद्या बाईला जर का असं वाटलं की काही गाठ आहे तर ती जाऊन ऑब्व्हियसली डॉक्टरकडनं चेक करून घ्यायला पाहिजे त्याला. म्हणूनच आपण अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली ट्रीटमेंटवर भर देतो आहे. तर आता स्क्रीनिंगमध्ये अगदी नॉन इन्व्हेजिव्ह किंवा काही त्रास न होणारे असे स्क्रीनिंग मोडॅलिटीज आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये सोनोग्राफी आली, सोनोमॅमोग्राफी आली. आता ह्याच्यामध्ये फक्त एक्सरे काढल्यासारखं किंवा सोनोग्राफी जी नॉर्मल केली जाते नॉन इन्व्हेजिव्ह असे ते स्क्रीनिंगचे इमेजिंग मोडॅलिटीज आहेत. त्यामध्ये आपल्याला अंदाज चांगला येऊन जातो की whether it is cancerous or non cancerous. त्या पुढची गोष्ट जी आहे डायग्नोसिसमध्ये, जसं मी म्हणलं फाईन निडल ॲस्पिरेशन किंवा ट्रूकट बायोप्सी, याही ऑलमोस्ट पेनलेस आहेत, त्याला घाबरायचं काही कारण नाही. डॉक्टर तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतील की ह्या ट्रीटमेंट किंवा स्क्रीनिंगमध्ये किंवा डायग्नोसिसच्या ह्या प्रोसिजरमध्ये कसं आम्ही करणार आहोत, काय करणार आहोत, आणि व्यवस्थित समजावून तुम्हाला हे डायग्नोसिस केलं जाईल. सो त्याबद्दल आता मला गाठ झाली आहे तर आता हे घाबरून डॉक्टरकडे न जाणं किंवा इग्नोरन्स is bliss हे अजिबात चालणार नाही. आपल्याला व्यवस्थित डायग्नोसिस करून घ्यायचं आहे आणि जेवढा लवकर तुम्ही डायग्नोसिस करून घ्याल तेवढा तुम्हाला फायदा होईल त्याचा. ब्रेस्ट कॅन्सरमधनं बाहेर येण्याचा किंवा cure होण्याचे जे चान्सेस असतात ते जेवढ्या अर्ली डायग्नोसिस तुम्ही व्हाल किंवा जेवढ्या लवकर तुम्ही हे सगळं समजून घ्याल तेवढ्या लवकर तुम्हाला त्याचा फायदा होईल. किंवा अर्ली डायग्नोसिस जी आहे ते अर्ली डायग्नोसिस झाल्यानंतर तुमची वाटचाल जी आहे cure होण्याकडे ती लवकर चालू होते. म्हणून अर्ली डायग्नोसिस हा खूप महत्त्वाचा आहे. आता एखादी गाठ सेल्फ एक्झामिनेशनमध्ये किंवा डॉक्टरकडे गेल्याने समजा डिटेक्ट झाली की बाबा एक गाठ आहे ब्रेस्टमध्ये किंवा आर्मपिट किंवा ॲक्झिलामध्ये, काखेमध्ये, तर लगेच घाबरून जाण्याची गरज नाही. प्रत्येक गाठ ही कॅन्सरच असते असं अजिबात नाही आहे. तुम्ही डॉक्टरकडे जाऊन ती त्याची शहानिशा करून घेऊ शकता, त्याचा डायग्नॉसिस करू शकता आणि त्यानंतर हे ठरवलं जातं की ती गाठ cancer आहे, कॅन्सरस आहे की नाही. सो लगेच सगळं घाबरून गेलं आणि पूर्ण टेन्शन, फॅमिलीमध्ये टेन्शन, असं काही करण्याची गरज नाही आहे. साधी गाठ नॉन कॅन्सरसही असू शकते, त्यामुळे जाऊन तपासणं ही गरजेचं आहे. आता काही वेळा काय होतं की भीती वाटायला लागते की आता गेलो आपण डॉक्टरकडे तर ते cancer डायग्नोज होईल की काय, अशी भीती बाळगून अजिबात चालणार नाही. तुम्हाला जाऊन त्याच्याबद्दल जे काय डायग्नोसिस आहे ते लवकरात लवकर केलं पाहिजे, म्हणजे तुमचे cure व्हायचे चान्सेस जे आहेत ते वाढतात. त्यामुळे जर का गाठ जाणवली तुम्हाला तर आधी जाऊन तुम्ही डॉक्टरकडे जाऊन डायग्नोसिस करा. आता काही लोक पुढे ढकलतात की बाबा मला रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, माझा जॉब आहे, माझा दुसरे काही रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, घरामध्ये रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, घरच्या लोकांनासुद्धा सांगत नाहीत. तर ही एकदम चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला जर का काही प्रॉब्लेम असेल तर तो तुम्ही जाऊन डॉक्टरशी बोललं पाहिजे, तो डायग्नोस केला पाहिजे, लवकरात लवकर केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही पुढे ढकलून जास्त नुकसान तुमचं करून घेता. तर तो पुढे ढकलल्यावर काय होतं, समजा कॅन्सरच असेल तर तो हळूहळू वाढतो ट्यूमर, त्याच्यामध्ये जे स्टेजिंग असतं ते स्टेजिंग हळूहळू वाढायला लागतं, सेकंड स्टेज, थर्ड स्टेज असं व्हायला लागतं. त्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही तो डायग्नोस कराल आणि त्याची ट्रीटमेंट जेवढ्या लवकर तुमची चालू होईल तेवढा तुमचा तो cure होण्याचे चान्सेस जे आहेत ते 100% चांगले वाढतात, एकदम वाढून जातात. त्यामुळे पुढे न ढकलता किंवा उगाचच न टाळता किंवा न घाबरता जाऊन त्याचा डायग्नोसिस झाला पाहिजे आणि डायग्नोसिस झाल्यानंतर त्याची ट्रीटमेंटही लवकरात लवकर तुम्ही चालू केली पाहिजे. तर आता अर्ली डायग्नोसिस का महत्त्वाचं आहे, तर काही महिन्यांपूर्वी किंवा हे आमच्याकडे एक पेशंट आली होती ज्यांना हा ब्रेस्ट लंप जो आहे हा जाणवला होता. तो सुद्धा काही महिन्यांपूर्वी जाणवला होता. काही महिन्यांनी त्या हिंमत करून आमच्याकडे आल्या. आम्ही त्याचा डायग्नोसिस केला तर त्याच्यामध्ये cancer होता. तर त्यांना सजेस्ट केलं गेलं, त्यांना आधी थोडीशी किमोथेरपीची गरज होती, तर किमोथेरपीची गरज असताना किमोथेरपी चालू करून मग आपण सर्जरी करणार असं त्यांना समजवलेलं होतं. So she was lost to follow up, त्या परत आल्या नाहीत आणि 6 महिन्यांनंतर आल्या. 6 महिन्यानंतर आल्या तेव्हा काय झालं होतं, तर साईज हा ट्यूमरचा वाढलेला होता. आम्ही पेट स्कॅन रिपीट केला आणि पेट स्कॅन रिपीट केल्यानंतर असं जाणवलं की बाकीच्या ऑर्गनमध्ये सुद्धा हा ट्यूमर पसरलेला होता. तर आता पूर्वी जेव्हा आम्ही सजेस्ट केलं होतं, जेव्हा त्या आल्या होत्या काही महिन्यांपूर्वी, तेव्हा जर का त्यांनी आमचं ऐकून ट्रीटमेंट चालू केली असती तर हा जो काय स्टेजमध्ये वाढलेला जो काय होता, स्टेज 3 स्टेज 4ला जो गेलेला डिझीज होता तो आपण स्टेज 2पर्यंत त्यांचा थांबवू शकलो असतो आणि लवकर ट्रीटमेंट चालू करून त्यांची cure होण्याकडे वाटचाल लवकर चालू झाली असती. त्यामुळे कधीही डॉक्टरनी दिलेला सल्ला असतो तो व्यवस्थित आपण त्याच्याकडे लक्ष देऊन त्याला सिरियसली घेऊन तो लवकरात लवकर ट्रीटमेंटचा भाग हा सुरू करणं फार गरजेचं आहे.
आता समजा breast cancer डायग्नोज झाला किंवा एखादी गाठ आहे ब्रेस्टमध्ये, आता तुम्ही कोणाकडे अप्रोच केलं पाहिजे? तर ब्रेस्ट कॅन्सरशी डील करणारे जे ऑन्कोसर्जन आहेत किंवा oncologist आहेत त्यांच्याकडे तुम्ही डिरेक्टली अप्रोच केलं तर तुमचा जो स्पॅन बिटवीन डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट जो आहे किंवा जो काळ आहे डायग्नोसिसपासून ट्रीटमेंटकडे तो कमी होऊ शकतो. कारण तुम्ही ऑन्कोसर्जन किंवा ऑन्कोफिजिशियन किंवा मेडिकल oncologist आणि सर्जिकल oncologist ज्याला आम्ही म्हणतो त्यांच्याकडे तुम्ही अप्रोच केलं तर जो काय डायग्नोसिस झालेला आहे त्याप्रमाणे ट्रीटमेंटही लगेच ते सजेस्ट करू शकतात. तुम्ही दुसरीकडे कुठे गेलात किंवा छोट्या ठिकाणी गेलात जिथे आपल्याला डायग्नोसिस तर झालेलं आहे पण त्याच्या पुढचा जो भाग आहे त्याला जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे अप्रोच जे करायचं एक स्पेसिफिक स्पेशालिटीला तुम्ही केलं पाहिजे अप्रोच, जेणेकरून जो काय ट्रीटमेंटचा भाग आहे तो लवकरात लवकर चालू होईल. तर आता हे हॉस्पिटल मोठं आहे किंवा ते हॉस्पिटल मोठं आहे आणि आता आपण तिथे कसं जाणार असं आपल्याला एक दडपण असतं. तर ते दडपण जे आहे ते स्वाभाविक आहे, पण तेवढंच दडपण जरी असलं तरी तुम्ही वेळेत जाऊन एका स्पेसिफिक डॉक्टरला भेटून त्याच्या पुढची ट्रीटमेंट चालू करणं ही तेवढीच गरजेची आहे आणि ती लवकरात लवकर चालू झाली पाहिजे. त्यामुळे योग्य ठिकाणी जाणं हे पण तितकंच गरजेचं आहे.